पारध शाळेच्या गेटवर निकृष्ट कामावर माजी सभापतींचा संताप, बारा लाखाचे बांधकाम वादाच्या भोवऱ्यात. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नूतन वाल कंपाऊंडचे आणि गेटच्या निकृष्ट दर्जाच्या कामावरून मोठा वाद निर्माण झालाय. सुमारे बारा लाख रुपये खर्च करून बांधलेला हा वॉल कंपाऊंड आणि गेट अत्यंत खराब दर्जाचे असल्याचे समोर आले. माजी सर पंचायत समिती सभापती परमेश्वर लोखंडे यांनी या कामावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटलंय की गेट बसवल्याच्या अवघ्या सात दिवसात तो खाली पडला. हा गेट लहान मुलांसाठी अत्यंत धोकादायक असून त्यामुळे कोणत्याही क्षणी मोठी दुर्घटना घडू शकते. लोखंडे यांनी संबंधित ठेकेदार किंवा एजन्सीला तात्काळ लक्ष घालून गेटची दुरुस्ती करून चांगल्या दर्जाचा स्लायडिंग गेट बसवण्याची मागणी केली आहे. अन्यथा योग्य तो मार्ग अवलंबणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. घटनेमुळे शाळेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शालेय समितीचे अध्यक्ष विनोद लोखंडे यांनीही यावर संताप व्यक्त केलाय. सुदैवाने गेट पडला तेव्हा कोणीही नव्हते, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. ज्या कामगारांनी हे काम केले त्यांनी तातडीने येऊन पुन्हा चांगल्या पद्धतीने काम करावे असे त्यांनी सांगितले. स्थानिक नागरिक हमीद खां पठाण यांनीही या कामावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितले की काम करत असताना मिस्त्री लोक फक्त घनाने ठोकून काम करत होते. मी त्यांना सांगितले मटेरियल वापरण्यास सांगितले, त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही करत आहोत असे उत्तर दिले. त्यांनी पुढे सांगितले की भिंतीचे तुकडे सहजपणे हाताने निघत आहेत आणि जर हा गेट खेळणाऱ्या मुलांच्या अंगावर पडला तर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेमुळे शासनाच्या निधीचा दुरुपयोग आणि कामाच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालाय. स्थानिक नेते आणि नागरिकांनी एकत्रितपणे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे पालकांमध्येही चिंतेचे वातावरण पसरले अशी माहिती नागरिकांनी दिली. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
मेरा नाम अमित खा पठान है और मैं यहाँ रहता। तो उस दिन मिस्त्री लोग यहाँ पे काम कर रहे थे तो उन्होंने घंटे ठोके यार। मैंने उनको बोला कि भाई ये घंटे ठोक रहे तुम, उसमें कुछ मटेरियल वगैरह कुछ डालो। तो बोले भाई हमारे को जैसा बोला गया वैसा हम कर रहे हैं। और निस्ता भी छवा सातवां दिन निकल गया तो क्या ये निस्ता पोपड़ी निकल अदर अदर हो गया। अब हमारे बच्चे किच्चे खेलते यहाँ, कहते कि आंख पे अगर गेट गिरा तो मरेगा कि बचेगा। इसके ऊपर देखो ज्ञान ख्याल ख्याल ध्यान करो भाई।
मी शालेय समिती अध्यक्ष विनोद लोखंडे. अ, ह्या गेटचं आत्ता आठ दहा दिवस अगोदर बसवण्यात आलं होतं हे गेट. त्या कॉन्ट्रॅक्टराच्या कारागिरानं काम चांगलं नाही केलं, त्याच्यामुळे हे गेट पडलं. आज अ, कोणाच्या तरी जर सर नसते तर कोणातरी लेकराच्या जीविता धोका झाला असता. त्या कारागिरांना इथं येऊन त्याचं ताबडतोब चांगलं काम करून द्यावं.
जिल्हा परिषद शाळेचा हा गेट आहे आणि इथं जवळपास बारा लाखाचा एक कंपाऊंड झालेला आहे आणि त्याच्यासाठी हा गेट बसवला यांनी. तर हा गेट बघा, हे किती निकृष्ट काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा जो गेट बसवला हा लहान मुलासाठी एवढा धोक्याचा आहे की तो म्हणजे उघडतानाही धोका आहे आणि तसंही मुलं त्याच्यावर जर चढले तर एखाद्या मुलाला याच्यापासून धोका होऊ शकतो. तरी हा गेट ज्या ठेकेदारानं बसवला त्या ठेकेदारानं इतकं निकृष्ट काम या ठिकाणी केलेलं आहे की ते आज रोजी नुसतं एक सातवा दिवस आहे. आज कंप्लीट होऊन सात दिवस झाले. सात दिवसात हा गेट पूर्ण पडून खाली पडला. याच्यामध्ये एखाद्या मुलाचा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. याच्यासाठी यांनी स्लायडिंगचा गेट या ठिकाणी टाकला पाहिजे आणि हा डे गेट काढून टाकावं. आणि बारा लाखाचं काम यांनी केलं, एवढं निकृष्ट काम आहे की म्हणजे एक सात दिवसातच हा गेट खाली पडला. तरी या गोष्टीकडे जे कोणी ठेकेदार असतील, संबंधित एजन्सी असेल, त्यांनी तात्काळ लक्ष देऊन हे मार्गी लावावं. नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं कसं काय करायचं, कसे मार्गी लावायचं ते.